हाय सर्वांना, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर नवीन कुणी असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आपले ब्लाऊजवरती व्हिडिओ असतात. जरा मशीन खराब झाली त्याच्यामुळं काय शि शिवताना वगैरे व्हिडिओ बनवू शकत नाही आहे मी. चाललं आहे माझं रिपेअर करायचं, पण थोडा प्रॉब्लेम आला आहे, त्यामुळं ते लोक म्हणले मशीन घेऊन या, तर आता न्यावी लागेल. तर हे बघा, मी आज ह्या ब्लाऊजवरती लाईव्ह घेतली आपली. हे असा ब्लाऊज शिवला आहे बघा, हा रेडीमेड पॅच आणून लावला आहे हा बघा. आणि ही स्लीव दहा इंचाची, ह्याला उतार दिलाय साडेतीन इंचाचा, ह्या मुंड्याला मुंडा आहे आठ इंचाचा आणि हा हाफ दंड घेर. तर मस्त असा हा ब्लाऊज झालाय. पुढचा गळा आहे सहा इंचाचा. हे बघा, थोडं बसलं बसतं फिटिंगला. तर ह्याला गोट नाही आहे बघा, फक्त दाबटीप आहे. दाबटीप मारली ह्या ब्लाऊजला, छान बसतो असा पण. काही लेडीजला गोट आवडतो, कपडा असेल तसं आपण पण शिवून द्यायचा. गोट म्हणजे गोटच नाही मारायचा. पुढून कितीही सांगितलं तरी आपल्या ह्याच्यात हिशोबात बसेल असंच ब्लाऊज शिवायचा. हे बघा, हा अशा प्रकारे गळा, हे मागचे टक्स, हे बघा, हे मागचे टक्स. ब्लाऊजची उंची सा साडेबारा ते साडेतेरा असली ना तर चार इंचावर टाकायची, आणि साडेतेरा ते साडेचौदा किंवा पंधरा असेल ना तर साडेचार पाच इंचावर टाक, पाच इंचावर नाही एवढा, पण साडेचार इंचावर टक्स टाकायचा, म्हणजे एकदम छान ब्लाऊज बसतो पाठीमागून पण उचलत नाही काय नाही. अगदी त्याला आतून अशी पट्टी जरी नाही ना लावली, अशी कोण कोण आतून पट्टी लावतो, ती नाही टाकली तरी बसतो, का तर ते टक्स आपण टाकलेले असतात म्हणून. तर म्हणलं एक व्हिडिओ बनवावा, जे जे कोणी नवीन असेल त्यांनी सपोर्ट करत जावा, तुमच्या काही कमेंट असतील ते सांगत जावा. आणि लटकन पण हे बघा, विकत आणायची काहीच गरज नाही लटकन. हे बघा, एक नंबर लटकन असे बसतात, घरीच बनवा येतात आणि दिसतात तर एवढे मस्त सुंदर दिसतात हे लटकन. तर आवडले असतील तर लाईक करा, खूप छान दिसतात हे लटकन पाठीमागं ब्लाऊजला. तर नवीन कोणी असेल तर सपोर्ट करा. खूप जणांनी मला चांगला सपोर्ट वगैरे दिलाय, चांगलं सहकार्य भेटतंय. लाईक करा, लाईक कोण करत नाही एवढे, तर लाईक करत जावा.
तर चला, आजचा व्हिडिओ कुणाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ताई तुमचं हे असं तसं, आणि कुणाला कशाविषयी व्हिडिओ पाहिजे, आणि नक्की सांगा हा ब्लाऊज कसा आला आहे. हा फोर टक्स ब्लाऊज आहे. नक्की सांगा मला ब्लाऊज कसा आला. मला तो खूप आवडला आहे. खूप वेगवेगळ्या साड्यांवर हा माझा ब्लाऊज होतो, म्हणून म्हटलं आज ह्याच्याविषयी व्हिडिओ टाकूया. आणि आरीवर्क नाही आहे, असे ब्लाऊज पीस आलेत मार्केटमध्ये, तर मी हा रेडीमेडच ब्लाऊज पीस आणला आणि शिवला आणि त्याला असं पॅच आणून लावला आणि ही आरीवर्कसारखी मण्यांची डिझाईन केली. तर अजूनही करू शकतो आपण घरच्या घरी आरीवर्क. मी केलेला आहे घरच्या घरी आरीवर्क केलेला ब्लाऊज पण मी तुम्हाला दाखवीन विदाऊट क्लास. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. बाय सर्वांना.